आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
60, 65, 70, 175, 175 रुपये जयराजांना. 55, 60, 65, 70, 71, 72, 175. दो क्या 750 बाहर का है? एक गोन तोडून दाखव. वो केडी का 750 है. गोन तोडून दाखव दत्ता मामा लवकर. ये 750 है अन्ना केडी का. 175 रुपये जयराजांना. 40, 50, 60, 62, 65. जयराज 90, 100, 10, 20, 25, 30. केडीचे 50, 52, 55.
नाही.
केडीला द्यावं. 45, 48, 50, 51, 52, 55, 60, 61.
161.
जयरा 45, 50, 52, 53, 54, 55, 160 रुपये केडी. पण 54, 55, 155 रुपये.
केडी. कोणतं डॅमेज आहे? थांब थांब, कोणतं? 45.
145.
कोणाला द्या? त्यांना द्या, मला द्या.
51 करा, कोणाला द्या?
द्या सोहेल भाई.
अर्धा अर्धा करा.
नाही नाही, सोहेल भाई करा.
यो यस 40, 42, 45. अन्ना चलो आगे आओ. 151, 52. येसेल 30, 35, 40, 45 रुपये. 45 देऊ ना, देऊ का?
किती झाले?
45.
Yes yes.
46, 146 रुपये येसेल.
130.
अन्नाचे 155.
करा 60.
जायगा बाहेर काय?
करा जाहिरात.
160 रुपये जयराजांना. अरे ते जाणार एक 10 गोण्या.
किती कोणी?
150, 60, 65, 70, 75 रुपये जयराजांना. 55, 30 रुपये करायला आधी एच मार्क. 4, 42, 45, 151, 52. अरे नाही कुठे काय ते काय मी दबलेली ती काय. 101, 130, 40, 50, 60, 62, 65, 68, 171.
जाहिरात.
जयराज 110 रुपये, 65 रुपये जयराजांना. 50 रुपये, 51, 52, 155, 155, 1550.
52.
सुपर. देऊ क्या केडी?
155 रुपये केडी. 60, 65, 65, 70 रुपये जयराजांना. साईज आहे उसको.
59.
160 रुपये जयराजांना.
51.
52, 55.
61.
161 रुपये जयराजांना. 40, 50.
51.
52, 55, 161.
जयराज.
जयराजांना. 10, 12 सोहेलबाईचे 130, 32, 35.
करा. 40.
140 रुपये यसमार्क. 60, 65, 171. बोलले का?
त्याच्यावर काय आता?
171.
170 करा.
171 रुपये जयराजांना. 130, 32, 35, 40.
50.
बायच्या पंचा 50, 52, 155 रुपये केडी.
51.
51, 52.
जयराज.
155 जयराज. 4 45, 50, 51, 52.
50. 53.
केडीचे 155, 155 रुपये.
केडी माल भारी आहे बरं का, परत जाईल. हा कांदे भारी आहे, पण परत हलके माल येतील, परत अशी गाडी भारी नाही जाईल. 60.
160 रुपये केडी.
या मार्क छोटा गाडी.
130, 40, 50, 52, 55, 61 रुपये. 161, 161.
देऊ क्या? अवरे बोडा. अवरे फोड रे, अवरे सोड.
161 रुपये नको ना?
करा केडी.
161 रुपये केडी. 51, 61, 181. एक वखल 181 रुपये जाहिरात.
जयराज.
ते 40 केडीचे 145, 51, 52, 155 रुपये, 160 रुपये केडी.
50.